जामून लागते. हे बघा मित्रांनो, पुन्हा एकदा साचलंय पेंडा, आता परत झोडायचं.
हाय.
अजून ते बघा परत इथे लोळले, परत तिथे लोळले, काय ना काय करतच असतात का. इकडे बहुतेकशी शेतं खराब केली आहेत. ये So hello ladies and gentleman, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Marathi YouTube channel Adarsh Harekar vlogs. तर मित्रांनो, आजचा vlog खूप खास आहे, कारण आज आपण शेतावर जाणार आहोत. भात भात कापली नाही, भात झोडायचं असेल, नाहीतर काहीतरी दुसरं तरी करायचं असेल. हे बघा सगळे फुल कपडे वगैरे टॉवेल वगैरे घेऊन आपण निघालो आहोत. लगेच आपली बोलेरो काढूया, बोलेरो ते ह्या सगळ्यांना भरूया आणि शेतावर जाऊया. आपल्या गाडीचा पण हुड काढलाय बघा, हा बघा वरती हुड आहे. थोडं ना आता हे ना पावसामुळे ना थोडीशी जंग पकडायला लागले, कलर मारायचा आहे आता. बाकी सगळं okay okay report bro, okay report. तुम्हाला मी आता जरा पंडूची मजा दाखवता. पंडू चल चल चल, आता बघा गाडीत बसल का बघा. हा शाबास ब्रो, कूल आहे ना ब्रो. तिकडे नको जाऊ त्या मायला. ये इकडे बारी आता, चल बाहेर बारे बारे. मित्रांनो जस्ट आता दरवाजा उघडला, पंडू लगेच सोडून हा बघा कपड्यांची वाट लावला. गद्दाड्या आहे साला, गद्दाड्या. बाहेर हो.
नाही तर याला.
अरे बाहेरून आता मारणार तुम्ही.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो हम।
नाही तो झाला.
आईला गाडीची वाट लावतो या. अरे बसला हा
तू काय काम करतोस काय तिकडं? चल बाहेर ये.
का कामाची वाट लावतो.
ए नको.
पुढं नको, पुढं नको.
वर चढ वर चढ, पुढं नाही पुढं नाही, पाटी चढ वर चढ. शाबास, बैल चढला बैल चढला बसला.
हा बैल चढला, बसला.
चलो गाईस, फायनली आपण निघालो आहोत. हे बघा पुढचे कॅबिन पॅसेंजर आपल्यासोबत आहेत. हे हा आमचा शेताकडचा रोड आहे, अर्धा खराब आहे अर्धा चांगला आहे. खराब येईल तेव्हा तुम्हाला खराब रोड दाखवतो. का मित्रांनो, आपण फायनली खराब रोडवर पदार्पण केला आहे. हा रिक्षावाला कोण आहे?
हा जवळच आहे तर पाठचं. चला उतरे, चला ये, तिकीट संपले. फायनली आपण शेतावर पोचलोय मित्रांनो. ही आपली सगळी शेती आहे. हे बघा मित्रांनो, हे सगळं दिसतंय तेवढं आपलं आहे. हे आता आपलं म्हणजे आमच्या चुलत्यांचं आहे हे. हे इकडचं आमचं शेत दाखवतो तुम्हाला. हे एक ते एक, त्याच्या खाली दोन आहेत, म्हणजे इथं चार आहे आणि तिकडे एक पाच आहेत. इथे आपली इथे आपली पाच शेत आहेत. आणि आपण आता जास्त करून हे पाच शेतच करतो, दुसरी कुठं करत नाही. घराकडे एक आहे आपल्या तेवढंच, कारण आता फक्त हे शेती फक्त आम्ही छंदासाठी जोपासतो. हा तिथं खाली आहे. हे शेती फक्त आपल्या छंदासाठी जोपासतो आपण आता, असं खास असं काही पीक पिकवण्यासाठी नाही, कारण एक दीड वर्ष चालतं एवढी शेती आहे आमची आता, एवढंच. आणि बाकी काय बारीक सारीक पावटा वगैरे पिकवतात या शेतांमध्ये. बघा, हे सगळं कापलेलं आहे. थोडं दोन तीन दिवस पाऊस पडत होता त्यामुळे सगळं ओलं झालं थोडंसं. हे सगळं कापलेलं आहे. हे परत हे इकडचं खालचं सगळं जेवढं कापलेलं दिसतं ते आपलं आहे, म्हणजे कापून ठेवलेलं सुकं वाळत घातलं आहे उन्हामध्ये. तर हे सगळं आज बांधून आपल्याला झोडणी करायची याची आणि भात काढायचं, म्हणजे भात झोडायचं आहे. हेच की आपल्याला आज भात झोडायचं आहे, त्यासाठी आपण आलोय.
आता काय उचलायचं
या मित्रांनो भाकरी खायला या शेतावर. मित्रांनो झोडायला सुरुवात केली. ते बघा तिकडे पेंडा बांधतात. हे बघा इकडे आणले जर ते, आता झोडूया. आता मला समजत नाही मी शूट कसं करू आणि काम कसं करू. मित्रांनो एवढंसं झोडली नाही त्याने. आणि ती बघा,
आज तू स्वतः पण बसलायस.
मी तुमच्या नंतर बसलोय. तो मित्रांनो पेंडा दिसतोय, तेवढा आता फक्त झोडला आहे आम्ही आता आतापर्यंत.
खाली ठेव ना फुल.
मित्रांनो आता अचानक पावसाचं वातावरण झालंय, त्यामुळे आता एवढं झोडलंय ना, हे झोडलेलं आहे ना सगळं, ते आता भरून घ्यायचं लगेच. अडीवर ठेवूया त्या, आणि जेवढं झोडता येईल तेवढं, जेवढं झोडायचं शक्य होईल तेवढं झोडून घेऊया.
मग बारको तसं पण परसना लावून.
हे आलशी बघा मित्रांनो.
कुठं आहे मित्रांनो? पेंड बघा किती ओले ओले झाले भात, खूप पेंड ओले आहेत. नशीब म्हणा हे पेंड राबासाठी आहेत, हे पेंडे बैल नाही खाणार, ते नंतर शेतीची मशागत करण्यासाठी उपयोगी येणार आहेत हे पेंडे.
ए, पडतच नाही.
इथलं संपलं मित्रांनो. मग तुम्हाला मगाशी आलेला दाखवलं होतं ना, हे तीन शेतात भात होतं, हे तीन शेतातलं भात झोडून टाकलेलं आता आम्ही पोरा पोरांनी मिळून. इकडे पण बांधले ऑलमोस्ट ह्या शेतातले, अजून ते शेतातलं आहे बांधायचे. हे झाल्याच्यानंतर अजून ते खालचं ते शेत ना, ते शेत ते पण आमचं आहे, ते पण कापायचं आहे. चला मित्रांनो, हा जेवढा पेंडा केली नाही तेवढा लगेच वर नेऊया आपण, हे लगेच झोडून टाकूया. पाऊस गेला मित्रांनो, जाम ऊन लागते, जाम जाम ऊन लागते.
बस झालं, किती आणतो?
हा, तुमची लायकी झिरो आहे या कामात. हे बघा मित्रांनो, पुन्हा एकदा साचलंय पेंडा, आता परत झोडायचं.
हाय.
हाय के हाय बाय, झोडा दी.
अरे,
मित्रांनो आता पाऊस येणार आहे थोड्याच वेळात, घाई करायला लागला आपल्याला. चला चला झोडाय झोडा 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 झोडाय, चला की करा.
आम्ही बसलेलो की बोलतो.
थंडा पियो थंडा.
तू अनु कशाला आलास?
हो, आताच बसलेली आहे.
थंड प्यायला प्यावाय.
हा नाही. तर फायनली मित्रांनो झोडून झालंय आपलं. आता दुपारचे वाजलेत साडेतीन. फायनली आपलं झोडून झालंय सगळं. हे बघा सूप वगैरे मारतायत.
घ्या घ्या ना, पिशव्या चांगल्या आहेत त्या.
हे लास्ट डिग आहे आणि तुम्हाला दाखवतो आम्ही किती झोडलेलं आज.
तुम्हाला जेवढं सकाळी दाखवलं होतं ते ऑलमोस्ट सगळं झोडले. हा बघा, हा एवढा एडवी दिसते, ही सगळी आज आम्ही झोडलेली आहे पोरां पोरांनी मिळून. जाम आमचा दूर काढली नाही आज. हाय ग, दम पण लागलाय आता. I hope तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. आजची व्हिडिओ आपण इथंच संपूया. व्हिडिओ आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या भावाला मोठं करा. Bye bye.